नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत नवीन ब्लॉग आणि prabhutvishinde official या चॅनलवर आपलं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. तर आजचा ब्लॉग आहे shelarwadi लेणी, अर्थातच ghorawadeshwar Mandir. तर या ठिकाणी येण्यासाठी पुण्यावरून यायचं असेल तर आणि रेल्वेने यायचं असेल तर बेगडेवाडी या स्टेशनला उतरायचे आहे. तसेच पुण्यावरून येताना देहरोडच्या पुढे 5 किलोमीटर आल्यानंतर डाव्या बाजूला जी डोंगर किंवा भली मोठी टेकडी आहे, या टेकडीवरती shelarwadi लेणी आहेत. तसेच तुम्ही लोणावळ्याकडून येत असाल तर लोणावळ्याकडून येताना सोमाटणे फाट्याच्या पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला भला मोठा डोंगर दिसतो, त्या ठिकाणी shelarwadi लेणी आहे. या मंदिराचं नाव आहे ghorawadeshwar Mandir. तसेच याला shelarwadi लेणी असे देखील बोलतात. या ठिकाणी आज आम्ही फिरण्यासाठी प्रभुत्वीला आणि विवान आम्ही सहकुटुंब या ठिकाणी मंदिरात फिरण्यासाठी आलेलो आहोत. तर हे ठिकाण खूपच उंचावर असून या ठिकाणी जाण्यासाठी भरपूर पायऱ्या चढाव्या लागतात. तसेच या ठिकाणी बरेच व्यक्ती ट्रेकिंग करण्यासाठी देखील येतात. बरीच माणसं सकाळी सकाळी शनिवारी रविवारी या ठिकाणी भरपूर गर्दी असते. या ठिकाणी पुणे, चिंचवड, रावेत अशा बऱ्याच ठिकाणाहून लोक ट्रेकिंग करण्यासाठी येत असतात. तर या ठिकाणी ट्रेकिंग करण्यासाठी येताना देहरोडच्या पुढं आल्यानंतरनं जो डोंगर लागतो त्या ठिकाणी हे ghorawadeshwar Mandir आहे. तसेच या ठिकाणी महादेवाचे मंदिर देखील आहे. तर आमचा हा विहान आणि प्रभुत्वी हे दोघं मस्तपणे असे चालत होते आणि सगळ्यात पुढं आमची प्रभुत्वी चालत होती. ती थोडीही न दमता बिनधास्त चालत होती. तसेच हे नैसर्गिकरित्या देखील खूप असे छान असे ठिकाण आहे आणि या ठिकाणी बरेच पर्यटक येत असतात. तसेच बरेच भाविक देखील येत असतात. हे मंदिर खूप जुने असून तसेच ही लेणी देखील खूप जुनी असून या ठिकाणी फिरण्यासाठी खूप छान असं वातावरण आहे. तसेच जो आपण कुंडमळा बोलतो त्या कुंडमळ्याच्या बरोबर विरुद्ध दिशेला जो डोंगर दिसतो त्या ठिकाणी हे घोरावडेश्वराचे मंदिर आहे. तसेच या ठिकाणी प्रभुत्वी आणि विहानने देखील खूप अशी मजा केली. तसेच या ठिकाणी एक छोटं मांजर होतं, त्या मांजराला हे दोघंजण खूप वेड्यासारखं करत होते. आणि यानंतर आम्ही आता पुढचा ट्रेक सुरू करत आहोत. या ठिकाणी ट्रेकिंग करण्यासाठी खूप मजा येते. तसेच या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी खूप भाविकांची गर्दी असते आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड असा उत्सव असतो. महाशिवरात्री दिवशी या ठिकाणी खूप मोठी जत्रा देखील असते. तसेच यानंतर आम्ही आमचा ट्रेक सुरू केला आहे आणि आम्ही हळूहळू हळूहळू पायऱ्यांनी वरती मंदिराकडं जात आहोत. रस्त्यामध्ये अनेक प्रकारची झाडी तसेच खोल अशी दरी देखील आढळते. या ठिकाणी सोमवारी आम्ही या ठिकाणी गेलो होतो, त्यामुळे तुरळक तुरळक असे भाविक या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत होते. तसेच आम्ही डोंगरावरून मंदिराकडे निघालो होतो आणि आणखी थोडंसं 1 किलोमीटर आता मंदिर जवळ आलेलं होतं. असं वरतून खाली पाहिलं तर समोर सर्व असं विहंगम असं छान असं दृश्य दिसतं. तसेच खाली पुणे मुंबई जुना हायवे देखील दिसतो आणि खूप असं डोंगरावरती छान अशा वातावरणातील ही लेणी आहेत. तसेच या ठिकाणी आल्यावर एकदम मन असं प्रसन्न होऊन जातं. तर आता थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या एकदम जवळजवळ आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात मंदिर देखील येत आहे. असं चालत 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 भरपूर लांब आलं. आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी शारीरिक क्षमता खूप छान अशा प्रकारची असावी लागते. खूप उंचावर असल्यामुळे चालण्यास खूप दम लागतो. तसेच येताना सोबत थोडंफार खाऊ घेऊन येणं देखील गरजेचं असतं. तर या ठिकाणी ही गोशाळा देखील आहे आणि याच्या पुढं घोरावडेश्वराचं मंदिर आहे. तसेच या ठिकाणी shelarwadi लेणी असा एक बोर्ड आपल्याला पाहायला भेटेल. तसेच या ठिकाणापासून पुढं भारतीय सर्वे पुरातत्व विभागाची हद्द सुरू होते आणि या ठिकाणापासून पुढं ghorawadi लेणी किंवा shelarwadi लेणी सुरू होतात. तर या ठिकाणी असा हा बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी आपल्याला समजतं या लेणीविषयी माहिती देखील या ठिकाणी या बाजूच्या बोर्डावरती लावलेली आहे. shelarwadi लेणी याच्या पुढच्या ठिकाणी आपल्याला या लेणीविषयी छोटी मोठी माहिती आपल्याला पाहायला भेटेल. या बोर्डवरती आपल्याला लेणीची माहिती पाहायला भेटते. तसेच इथून आपण उजवीकडे गेल्यावर आपल्याला घोरावडेश्वराचं मंदिर पाहायला भेटेल. तर चला मग आपण आता निघूया घोरावडेश्वराच्या मंदिराकडे. तसेच मंदिराकडे जाताना लेणी छोटी छोटी मोठी लेणी दिसतात. तसेच याच्या उजव्या बाजूला खोल अशी दरी आहे आणि इथून पुढं समोर एक्सप्रेस वे आपल्याला तिथून पाहायला भेटतो. पुणे मुंबई नवीन एक्सप्रेस हायवे आपल्याला या ठिकाणाहून दिसतो. तसेच आता आपण जात आहोत मंदिरात दर्शनासाठी. तसेच या ठिकाणी पाण्याची टाकं देखील आहेत, तसेच लेणी देखील आहेत. खूप जुन्या अशा प्रकारच्या या लेणी आहेत आणि या उजव्या बाजूला खोल दरी देखील आहे. त्यामुळं जाताना छोट्या मुलांना थोडं सांभाळून घेऊन जाणे हे गरजेचं असते. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं आहे घोरावडेश्वराचं मंदिर. हे महादेवाचं असं मंदिर आहे. तसेच या ठिकाणी पाण्याचं टाकं देखील आहे. तर आता आपण घोरावडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
तिकडं पण पाणी. चला ना तुम्ही. ये विमान छान आहे.
तसेच या ठिकाणी छोटंसं विठ्ठल रुक्मिणीचं देखील मंदिर आहे. घोरावडेश्वरापासून थोडं माघारी आल्यावरती उजव्या हाताला थोडंसं गेल्यानंतर एक छोटंसं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. तसेच या ठिकाणी असे छोटे छोटे लेणी देखील आहेत आणि या लेण्यांमध्येच विठ्ठल रुक्मिणीचं छोटंसं मंदिर आहे. तर यानंतर आम्ही आता आमचा सर्व लेणी पाहून झाल्यानंतरनं आणि हे सर्व पाहून आता आम्ही आता लेणीच्या बाजूला जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप असं छान असं मंदिर आहे. तसेच या ठिकाणी काही कोरीव कामं देखील आम्हाला आढळून आले, पण तिथं कोणी गाईड नसल्यामुळे आम्हाला काही समजलं नाही कोणाचे मंदिर किंवा नाही का कशाचे कोरीव काम होतं. हे मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही मधल्या ठिकाणी आलो, मधल्या टप्प्यावर थोडंसं, आणि या ठिकाणी थोड्याशा रील्स शूट केल्या आणि त्यानंतर मग आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू करून लेणी खाली उतरून आलो आणि त्यानंतर आम्ही आमच्या.